नमस्कार मित्रांनो, यावर्षी आपण जो यूट्यूब चॅनल शेती संदर्भातला चालू केला होता त्याची सुरुवातच आपण नानाच्या बागातून केली होती. त्या प्लॉटमध्ये आपण अगोदर म्हणलं होतं की 6 टनाच्या आसपास बेदाणा निघाल, 6400 बेदाणा निघाला आणि तो दर 450 रुपयाच्या आसपास यावर्षी दर मिळाला. या प्लॉटमध्ये 1100 झाडाला 6400 बेदाणा निघाला आहे आणि तेवढं उच्चांकी उत्पादन मिळून आणि दरात पण पाठीमागं न राहता काही लोकांची शंका अशी होती की इतका हाय लोड निघाल्यामुळं यावर्षी प्लॉटवर किंवा झाडावर त्याचा काय परिणाम होतो का? तर तुम्ही बघू शकता इथं तर झाडाची जाडी म्हणजे काडीची जाडी असेल, ठेवण असेल किंवा डोळ्याची फुगवण क्षमता असेल तर काड्याची संख्या बघा आणि झाडामध्ये जो हल्दी एकदम आहे. तर जर झाड माल उतरल्यानंतर, माल कमी झाल्यानंतर, लोड नंतर जी त्याच्यानंतर जी 1.5 महिन्याचा जो रेस्ट पिरियड होता त्याच्यामध्ये जर तुमची पानं कार्यक्षम राहिली आणि शेवटच्या दिवसापर्यंत जर पानं सशक्त राहिली तर झाडावर माल निघाला म्हणून दुसऱ्या वर्षी त्याचा कुठलाही परिणाम होऊ शकत नाही, ही मी वारंवार व्हिडिओमध्ये सांगत आलो. आणि आज तुम्हाला हे दाखवण्याच्या मागचं कारण काय, तर आज जर ह्या प्लॉटमध्ये जर नानाच्या बघितलं तर आता पैशावर बोलणं योग्य राहणार नाही, कारण असा दर काय कायमस्वरूपी मिळू शकत नाही. पण मला वाटतं माढा तालुक्यामध्ये ह्या 1100 झाडाचं जे पैसे झाले तर ती हायेस्ट असेल, त्याच्या पुढं मला वाटत नाही पैसे कोणाचं झाले तर. आणि एवढं होऊन पण या प्लॉटमध्ये जर आज बघितलं तर इतकी उत्तम अशी काढ आहे आणि मॅच्युरिटी आज दुसरं टॉपिंग होऊन साधारण 6 दिवस झाले तर 5 डोळ्याचा पहिला कलर तपकिरी पांढरा कलर होऊन परत तपकिरी कलरकडं काडीचं रूपांतर व्हायला लागलं. म्हणजे 60-65 दिवसाच्या आसपास काडीचं टॉपिंग होऊन जर काडीला मॅच्युरिटी आलेली आणि झाडाची बागाची जर आजची कंडिशन बघितली तर पुढच्या वर्षीही या प्लॉटमध्ये चांगला, अतिशय चांगला माल निघायला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि याच्या अगोदर पण मी सलग एक 10 वर्ष तरी आपल्या घरच्या शेतामध्ये अशा पद्धतीचा 5.5 टनाच्या आसपास दरवर्षी माल आम्ही घेत आलो होतो. त्याच्यामुळं माझं मत होतं की त्याचा कुठलाही परिणाम दुसऱ्या वर्षी होत नाही आणि बाग शेवटच्या दिवसापर्यंत पान राहिल्यामुळं पुन्हा मालानंतर त्याचं स्टोरेज जागेला आणून ऑक्टोबर म्हणजे एप्रिल छाटणीला नंतर बाग तयार राहते त्याच्यासाठी. तर ही मला सांगण्याच्या मागचा एकच कारण आहे की आपण माल दरवर्षी सातत्यानं चांगल्या गराचा किंवा चांगला बेदाना प्रतीचा निघावा आणि टनेज पण निघलं पाहिजे, तर आपल्याला दर जरी थोडंफार व्हेरिएशन झालं तरीसुद्धा पैसे व्हायला द्राक्षामध्ये कुठलीही अडचण येणार नाही. आणि नानांना पुढच्या वर्षीसाठी आपण कृषी न्यूजतर्फे शुभेच्छा देऊ की त्यांचं जसं या वर्षी झालं तसंच पुढच्या वर्षी किंवा त्याच्या आयुष्यभर सातत्यानं त्यांच्या आयुष्यात अशाच दरामुळं त्यांची प्रगती होत राहावी, एवढं बोलून मी थांबतो.
धन्यवाद.